ऊसतोड मजुरांसाठी आरोग्यासाठी काय काम केलं याच्यावर कुणी बोलत नाही. माझ्या ऊसतोड मजुरांसाठी काम करण्याची खूप गरज आहे. आज मैं इस सदन में स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय पर बोलने वाला हूं. इस सदन में मेरे जैसे बहुत से नए सदस्य हैं, जो पक्ष और विपक्ष और सरकार में से है. मुझे व्यक्तिगत रूप से लगता है कि नए एमपीज के लिए कुछ ज्यादा समय देना चाहिए. थोड़ा ज्यादा समय दिया तो वो कुछ बोल पाएंगे, लेकिन ऐसा नहीं होता है. मैं बार बार जब से ये सदन ये सत्र चालू हुआ है, जब से zero hours three seven seven और क्वेश्चन जमा करता आ रहा हूं, लेकिन मुझे इनमें से बोलने का मौका नहीं मिला. आज मेरा सौभाग्य है कि मुझे बोलने का मौका मिल रहा है और मैं इसके लिए आभारी हूं. हमारे स्पीकर साहब तो समझदार भी है, अनुभवी भी है और कुर्सी पे बैठ के सत्ता पक्ष वाले को ध्यान देते, विपक्ष वाले भी विशेष ध्यान देते, इसलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ.
माननीय माननीय सदस्य, ऐसा आप यहाँ से कह नहीं सकते.
जी, मैं जिस निर्वाचन क्षेत्र का प्रतिनिधित्व करना करता हूँ वो ग्रामीण क्षेत्र है, जहाँ सबसे ज्यादा मराठा मराठी भाषा बोली जाती है.
ये रिकॉर्ड में ना आए.
इसलिए मैं निर्वाचन क्षेत्र के लोगों को हिंदी में बोलने मराठी नहीं, मैं हिंदी में बोलना समझ नहीं पाएंगे, इसलिए मैं मराठी बोलने का कोशिश कर रहा हूं और मैं मराठी में बोलूंगा.
बोल सकते हैं माननीय सदस्य, बोल सकते हैं.
जी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांना माझा मानाचा मुजरा करतो. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून, या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना नमस्कार करून,
विषय मांडा, वेळ.
तमाम मराठा समाजाच्या साठी लढत असणारे महाराष्ट्रामधील एकमेव नेतृत्व मनोजदादा जरांगे यांना नमस्कार करून आज या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आरोग्य विभागावर बोलण्यास सुरुवात करतो. माननीय स्पीकर मॅम, माझा बीड जिल्हा हा मराठवाड्यातील महाराष्ट्रातील एक जिल्हा आहे ज्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा, दुष्काळी जिल्हा असा आहे. गेली कित्येक वर्ष माझ्या जिल्ह्यातील राजकीय लोक ऊसतोड मजुरांच्या जिल्हा म्हणून भांडवल करून त्याच्यावर राजकारण करतात, दुष्काळी जिल्हा म्हणून त्याच्यावर भांडवल करतात. ऊसतोड मजुरांसाठी आरोग्यासाठी काय काम केलं याच्यावर कुणी बोलत नाही. माझ्या ऊसतोड मजुरांसाठी काम करण्याची खूप गरज आहे. या ऊसतोड मजुरांच्या साठी महिला असतील, पुरुष असतील, यांना आपलं घरदार सोडून शेतावर जावं लागतं, तिथं ऊस तोडावा लागतो आणि ऊस तोडण्यासाठी त्यांना हातात कोयता घेऊन रात्री अपरात्री ऊस तोडावा लागतो, डोक्यावर मोळी ऊसाची मोळी घेऊन जावं लागतं. याच्यासाठी कुणीतरी काम केलं पाहिजे आणि याच्यासाठी मायबाप सरकारला माझी विनंती आहे की आपण माझ्या बीड जिल्ह्यातल्या या ऊसतोड मजुरांसाठी विशेष काहीतरी अनुदान आपल्या या बीड जिल्ह्याच्या निर्वाचन ही जी क्षेत्र आहे माझी याच्यासाठी विशेष काहीतरी अनुदान देऊन विशेष दवाखाना किंवा विशेष काहीतरी का. मॅडम मला दोन तर मिनिट दिले, दहा मिनिट आहे माझ्या पक्षाचे, माझी विनंती आहे की मला बोलू देत, मला विषय माझ्या ह्याच्यावर जाऊ द्या.
कंप्लीट करिए प्लीज.
बरेच लोक आपल्या ऊसतोड मजुरांसाठी जातात, त्याच्यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण ज्या वेळेस सगळ्या गोष्टी करतो त्यावेळेस माझ्या जिल्ह्यातून या लोकांसाठी माझ्या जिल्ह्यामध्ये आशिया खंडामध्ये पहिलं वैद्यकीय महाविद्यालय आहे अंबाजोगाई येथे. त्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मागच्या काळामध्ये माझ्या बीड जिल्ह्यामध्ये एक जिल्हा रुग्णालय पण आहे, दोनशे सत्त्याण्णव उपकेंद्र आहेत, त्र्या त्र्याऐंशी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, पण याच्यामध्ये स्टाफची कमतरता आहे. याचा स्टाफ आपल्याला जास्त देण्यासाठी सरकारकडे आपण थोडी सूचना दिलेली पाहिजे आणि सरकारला सांगितलं पाहिजे जेणेकरून माझ्या जिल्ह्याचा प्रश्न मिटेल. बीड जिल्ह्यामध्ये गरिबी या या सर्व सर्वसाधारण लोक आहेत यांच्यासाठी सुद्धा काहीतरी काम करायचं म्हणलं तर बीड जिल्ह्यामध्ये खाजगी व कॉर्पोरेट रुग्णालयाची कमतरता कमी आहे, याच्यासाठी तिथं आपल्याला शासकीय व्यवस्था देणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचं ठिकाण असून आपल्या मायबाप सरकारने एक योजना घोषित केली की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जिल्हा तिथं वैद्यकीय महाविद्यालय शासकीय होईल, पण मागच्या काळापासून माझा बीड जिल्हा मॅम तिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं नाहीये, त्याच्यामुळे तिथं शासकीय महाविद्यालय झालं पाहिजे ही माझी मागणी आहे.
माननीय सदस्य, कंप्लीट करिए प्लीज.
आणि बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला माझ्या जिथं एक माझ्या तालुक्यामध्ये स्त्री रुग्णालय सुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी नाहीये, स्त्री रुग्णालयाची सुद्धा आवश्यकता आहे. मॅम एवढंच नाही तर माझ्या सर्व कॉन्स्टिट्यूट मध्ये जे काही कर्मचाऱ्याची कमतरता आहे ती कमतरता भरून काढण्यासाठी आपण सर्वांना आदेशित द्यावा आणि विशेष पॅकेज देऊन मला महाविद्यालय आमच्या शासकीय महाविद्यालय माझ्या जिल्ह्याला द्यावा, एवढी माझी आपल्याला कळकळीची विनंती. मी शेवटचे दोन प्रश्न आपण दोन शब्द मी आपले घेणार आहे. ज्या ज्या वेळेस महाविद्यालयात आपल्या ज्या अंबाजोगाईला जे महाविद्यालय माझं आहे तिथं पन्नासची विद्यार्थी संख्येची क्षमता असताना जो स्टाफ भरलाय त्याची आज क्षमता दीडशे विद्यार्थ्याची झाली, पण तो स्टाफ तसाच आहे. डॉक्टर असेल, नर्सेस असेल, वर्ग तीन असेल, वर्ग चार असेल, तीच व्यवस्था आहे, ती बदलली पाहिजे आणि माझ्या इथं व्यवस्था जास्त करून दिली पाहिजे. मॅम मला का आम्हाला वेळ दिला जात नाही मला माहित नाही. माझं सर्वांना विनंती की बीड जिल्हा खूप दुष्काळी आहे, आमचा भाग खूप दारिद्र्यामध्ये जगतोय, याच्यासाठी तिथला प्रतिनिधी म्हणून आल्यानंतर आपला प्रतिनिधी काहीतरी बोलतोय का, आपले प्रश्न मांडतोय का, याच्यासाठी आपल्याला वेळ दिला पाहिजे आणि आपण बोलण्यासाठी दिलं पाहिजे. आता आरोग्य मंत्र्यांनी बरेच काही घोषणा केल्या, All India Science Medical College वगैरे, आम्हाला काहीच नाही, तर आमच्या जिल्ह्यासाठी आपण काहीतरी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या माध्यमातून सरकारला पण मागणी करतो की आपण सर्व गोष्टी करता. माझ्या जिल्ह्यामध्ये महिला व पुरुषांचा दर जर बघितला तर हजार पुरुषामाग नऊशे तेहतीस महिला जन्मतात, म्हणजे तो सुद्धा दर कमाई कमी आहे, तो वाढवायचा जर असेल किंवा तसेच माझ्या जिल्ह्यामध्ये बरेचसे जे पद रिक्त आहेत, या गोष्टी माझ्या अंबाजोगाईच्या दवाखान्यामध्ये सिटी स्कॅनची मशीन आहे, पण ते वेळोवेळी बंद पडती, बारा वर्षापूर्वी आलेली आहे. त्याच्यामुळे तिथे एक नवीन मशीन आपल्याला तिथे घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांना सूचना दिल्या पाहिजेत, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे.